नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. आजची मोठी बातमी. माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलेल्या शेतकऱ्याविषयी बेताल वक्तव्याविरुद्ध संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहे. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील करमाड येथे अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने जोरदार निषेध करण्यात आला. या निषेध आंदोलनात तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची मुलेही सहभागी झाले होते. यावेळी जिल्हाध्यक्ष आबासाहेब भोसले पाटील व महिला जिल्हाध्यक्ष वनिता शेळके, करमाडचे सरपंच गणेश मुळे, उपसरपंच सुनील तारो तसेच रमेश आगडे, कल्याण नाना उकरडे, रावसाहेब भावले, श्री कुलकर्णी यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शेतकऱ्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न कोणीही करू नये असा इशारा बळीराजा संघटनेच्या वतीने देण्यात आला. पुन्हा असं व्यक्त केले तर याहून मोठे आंदोलन उभरू असा इशारा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचे जिल्हाध्यक्ष आबासाहेब भोसले पाटील यांनी म्हटले आहे.
बळीराजा संघटनेचा, अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा भारत माता की वंदे वंदे.
बबनराव लोणीकर यांनी 2 दिवसापूर्वी शेतकऱ्याविषयी बेताल वक्तव्य केलेले आहे.
बबनराव लोणीकरनं खूप साहेबांनी वक्तव्य खूप बेकार केलेलं आहे की शेतकऱ्यांना भिकारी म्हणतोय, पण शेतकरी भिकारी नसून तो स्वतः भिकारी आहे. आणि त्यांनी जे शेतकरी जे उगवत आहे ते स्वतःच्या अंगावर आहे की कापूस म्हणा, काही खाण्याचं, तो तर काही उपाशी राहणार नाही. तर शेतकरी उगवते तेव्हाच त्याला खायला भेटेल ना. त्या हिशोबानं त्यांनी चुकीचं वक्तव्य केल्याने मी त्यांचा जाहीर निषेध करते.
अखिल भारतीय बळीराजा संघटना छत्रपती संभाजीनगर आज या ठिकाणी माजी पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर यांनी 2-3 दिवसापूर्वी एका सभेमध्ये शेतकऱ्याचा फार मोठा अपमान केला आणि सांगितलं की आमचा शेतकऱ्याचा बाप मोदीच आहे, परंतु शेतकऱ्याचा बाप मोदी नसून शेतकरीच हा शेतकऱ्याचा बाप आहे. त्यांनी सांगितलं की तुमच्या हातातला जो मोबाईल आहे डबडं ते सुद्धा मोदीचं आहे. त्याच्यानंतर दुसरं सांगितलं तुमच्या अंगावरचे जे कपडे आहे ते सुद्धा मोदीचे आहे. ते 6,000 रुपये शेतकऱ्याला आम्ही खात्यावर टाकतो ते सुद्धा मोदीचेच आहे. मला हे म्हणायचं आहे की जर पाणी पुरवठा मंत्री 7 वेळा तो आमदार झाला आणि कोणाच्या बळावर तो आमदार झाला? शेतकऱ्यांनी त्याला मतदान केलं आणि शेतकऱ्याच्या बळावर तो आज आमदार आहे आणि शेतकऱ्याला तो अपमानित करतो अशा प्रकारे. तो बळीराजा संघटना या ठिकाणी बबनराव लोणीकरांचा जाहीर निषेध करतो. दुसरं सांगायचं म्हणजे असं की आम्ही शेतकरी एक खताची बॅग घेतो, त्याच्यामागं आम्ही GST भरतो, जे कपडे आम्ही खरेदी करतो त्याच्यामागं GST भरतो. अशा प्रकारे शेतकरी एका कुटुंबातून पुऱ्या गावातून लाखो रुपये GST Modi शासन जमा करतं आणि 6,000 जर हिशोब केला 365 दिवस वर्षाचे 16 रुपये 75 पैसे रोज पडतो शेतकऱ्याला 6,000चा. जर शेतकऱ्याचा अमाप पैसा GST मार्फत शासनाला आम्ही या ठिकाणी जमा करतो आणि मोदी मोदी आमचा बाप नाही आहे, आमचा शेतकरी हा बाप आहे. तुझा बाप आहे तो मोदी, आमचा नाही आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी बळीराजा संघटनेतर्फे बबनराव लोणीकरांचा या ठिकाणी करमाडवासियातर्फे, पंचक्रोशी शेतकऱ्यातर्फे, तरुण युवकातर्फे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
तुम्ही जरा समजा आता निषेध करताय, पुढे याचं जर त्यांनी जरा माफी नाही मागितली, तुम्ही काय आंदोलन करणार आहे?
मी असा इशारा देऊ शकतो बळीराजा संघटनेतर्फे, जर विधानसभेमध्ये काल काँग्रेसचे माजी विधानसभा अध्यक्ष नाना पटोले यांनी विधानसभा गाजून टाकली की जोपर्यंत बबनराव लोणीकर माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही विधानसभेचं कामकाज होऊन देणार नाही, अशी घोषणा काल झाली. परंतु सत्ताधारी पक्षाला माज आलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे जे बबनराव लोणीकर आहे, त्याच्यानंतर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सुद्धा शेतकऱ्याचं जे आम्ही पैसा देतो, मला त्यांना सांगायचं, कुकुटळे शेतकऱ्याचे आम्हीच करतो, साखरपुडे आम्हीच करतो, दावे आम्हीच करतो आणि शेतकऱ्याला आम्हीच पैसे देतो. बबनराव कोकाटे साहेब, तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत कर्जमाफी का दिली? तुम्ही कृषी मंत्री आहात. तुम्ही ज्यावेळेस सत्तेवर आलात आणि सत्तेवर येऊन लोकांना भूलतापाला बळी पाडलं आणि लाडक्या बहिणीला चॉकलेट दाखवलं आणि आज या ठिकाणी शेतकऱ्याला तुम्ही हिनवता. जर कोणी शेतकऱ्याला जर हिनवण्याचा प्रयत्न करीत असेल तर मी त्यांचा जाहीर निषेध करतो. आणि देवेंद्र फडणवीस आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी इलेक्शनच्या आधी सांगितलं होतं, शेतकऱ्याची आम्ही कर्जमाफी देऊ, सातबारा कोरा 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 करू. परंतु कर्जमाफी नाही, पीक विमाही नाही आणि जून महिन्यामध्ये शेतकऱ्याचे कामं असतात आणि अशा कामानिमित्त शेतकऱ्यांना पैशाची गरज असते, परंतु एकही पैसा शेतकऱ्यांना या शासनाने दिलेला नाही. म्हणून आम्ही बळीराजा संघटनेतर्फे या ठिकाणी शासनाचा निषेध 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 करतो.
संघटना यांच्या वतीने मी या बबन लोणीकर जे मंत्री आहे त्यांना जाहीर निषेध करतो. त्यांना आमच्याकरता कपडे आमचे काय काय द्यायला शेतकरी ह्या लोकांचं हिणवून टाकलं त्या माणसाला, त्या अपमानित केलं. हां, या मग हे काय कामाचं आहे माणूस, का आम्हाला काय ते हे खाऊ का? म्हणून आम्ही शेतकरी स्पष्ट करतो की हे याचा निषेध करतो याच्यामुळं.